मित्रांनो, काही वेळा आपल्याला आयुष्य कठीण वाटते, किचकट वाटते, गोष्टी अशक्य वाटतात. आपण प्रत्येक गोष्टीला वैतागून जातो. आपण खूप जास्त चिंता करतो आणि अशा वेळी चांगल्या गोष्टी, चांगल्या कथा आपला मूड तर चांगला करतातच, उलट आपला दृष्टिकोन पण बदलतात. आज मी तुम्हाला 4 अशाच कथा सांगणार आहे. या कथा तुमचा दृष्टिकोन बदलतील. या गोष्टी तुम्हाला प्रोग्रेस आणि ग्रोथकडे घेऊन जातील. आणि जर तुम्हाला वाटले, तुम्ही स्वतःला परमिशन दिली तर या गोष्टी तुमचा दिवस पण चांगला करतील. तर मित्रांनो, उशीर न करता आपण डायरेक्ट येऊया पहिल्या गोष्टीवर, the farmers horse. एक दिवस सकाळी एका शेतकऱ्याचा घोडा पळून जातो. त्याचे शेजारी त्याला बोलतात, तुझे नशीब किती खराब आहे, तुझा घोडा पळून गेला. शेतकरी बोलतो, माहीत नाही. दुसऱ्या दिवशी तो घोडा परत येतो आणि आपल्यासोबत 4-5 घोडे घेऊन येतो. यावर शेतकऱ्याचे शेजारी बोलतात, तुझे नशीब किती चांगले आहे, तुझा घोडा किती सारे घोडे घेऊन आला. शेतकरी बोलतो, माहीत नाही. दुसऱ्या दिवशी शेतकऱ्याचा मुलगा घोड्यावर ताबा मिळवता मिळवता घोड्यावरून खाली पडतो. यामुळे त्याचा एक पाय तुटतो. शेतकऱ्याचे शेजारी त्याला बोलतात, तुझे नशीब किती खराब आहे, तुझ्या मुलाचा पाय मोडला. शेतकरी बोलतो, माहीत नाही. पुढच्या दिवशी आर्मीमधील जवान येतात आणि ते गावातील सर्व जवान मुलांना युद्धासाठी घेऊन जातात, पण शेतकऱ्याच्या मुलाला सोडून देतात, कारण की त्याचा पाय तुटलेला असतो. तर शेतकऱ्याच्या शेजारी त्याला बोलतात, तुझे नशीब किती चांगले आहे, ते लोक तुझ्या मुलाला नाही घेऊन गेले. शेतकरी बोलतो, माहीत नाही. शेजाऱ्याची प्रॉब्लेम ही होती की त्यांचे आयुष्य हे एक रोलर कोस्टरप्रमाणे होते. ते प्रत्येक गोष्टीवर जास्त रिॲक्शन देत होते. बहुतेक लोक असतात ज्यांच्यासोबत थोडंसं पण चांगलं घडतं तर ते खूप जास्त आनंदी होतात, ते काही जास्तच उत्साहात येतात. आणि जर त्यांच्यासोबत जरासुद्धा वाईट घडले तर ते इतके दुःखी होतात की जसं काही सर्व काही संपून गेले आहे. तर भावनिकदृष्ट्या जास्तीत जास्त आणि कमीत कमी राहिल्यामुळे त्यांचे आयुष्य कायम तणावात राहते. त्या शेतकऱ्याला एक अशी गोष्ट माहिती होती जी त्यांच्या शेजाऱ्यांना माहीत नव्हती. ती ही होती की आज त्यांच्या आयुष्यात ज्या पण घटना घडत आहेत त्या शेवटच्या नाही आहेत. कोणालाही नाही माहीत की या घटना पुढे जाऊन काय परिणाम घेऊन येणार आहेत. त्यामुळेच तो नेहमी शांत राहायचा, नम्र राहायचा आणि लोकांच्या बोलण्याचे वाईट मानत नव्हता. तर जास्त पुढे जाऊन नका जगू, मध्यंतरी जगा. शेजाऱ्यांसारखे नका बनू, शेतकऱ्यासारखे बना. दुसरी गोष्ट आहे the learn man. एक माणूस एका खूप समजूतदार टीचरजवळ जातो आणि त्याला काही प्रश्न विचारतो. जेव्हा तो टीचर बोलत असतो तेव्हा हा मध्ये मध्ये त्याचे मत मांडत असतो. तो टीचर बोलता बोलता थांबतो आणि त्याला विचारतो, काय तू चहा पिणार का?
तो बोलतो, हो नक्कीच. तो टीचर त्या माणसाच्या कपात चहा टाकतो आणि कप भरून गेल्यानंतर सुद्धा त्यात चहा टाकतच राहतो. तो माणूस टीचरला बोलतो, थांबा, कप पूर्ण भरला आहे, यात अजून चहा नाही मावणार. टीचर बोलतो, अशाच प्रकारे तुझा मेंदू हा तुझ्या मतांनी पूर्णपणे भरलेला आहे. जोपर्यंत तू याला रिकामा नाही करत तोपर्यंत तू माझे म्हणणे कसे समजशील? कोणाला थांबवून स्वतःचे मत मांडत जाणे योग्य नसते. असे केल्याने तुम्ही काही नवीन पण नाही शिकत. जर तुमचे हात दगडांनी भरलेले आहेत तर तुम्ही फुले नाही उचलू शकत. अगदी हीच गोष्ट लागू होते आपल्या रिलेशनशिपवरती, आपल्या करिअरवर आणि आपल्या नॉलेजवर सुद्धा. नवीन माहिती घेणे आणि त्याला शिकणे हे कोणतेच मोठे काम नाही आहे, कोणतेच कठीण काम नाही आहे. उलट आपल्या डोक्यात पहिलेच बनलेल्या विचारांना, मतांना तोडणे कठीण काम असते. जसे जसे आपण मोठे होतो, शाळेत जातो, लोकांना भेटतो, आपले विचार आणि मत बनत जातात. आपली कंडिशनिंग होत जाते. जितक्या लवकर आपण आपले तयार झालेले विचार आणि मतं तोडतो तितक्या लवकर आपण आपला मेंदू मोकळा करत असतो. तितक्या लवकर आपला विचार करण्याचा दृष्टिकोन पण मोठा होतो आणि तितक्याच लवकर आपण हे जाणतो की आपल्याला स्वतःचा विकास करण्यासाठी काय शिकावं लागेल. तर आपला कप भरून देऊ नका, त्याला रिकामे करत राहा, म्हणजे तुम्हाला नवीन प्रकारच्या चहाची चव घेता येईल. तिसरी गोष्ट आहे the couple on the donkey. ही खूपच फेमस स्टोरी आहे. तुम्ही ही कदाचित खूप वेळा ऐकली असेल. एक माणूस आणि त्याची बायको त्याच्या गाढवासोबत कुठेतरी जात असतात. पहिल्या दिवशी ते दोघे त्या गाढवावर बसून जात असतात. रस्त्यात काही लोक बोलतात की बघा किती दुष्ट आहेत ही लोकं, त्यांनी त्यांचे पूर्ण वजन बिचाऱ्या गाढवावर टाकले आहे. दुसऱ्या दिवशी तो माणूस गाढवावर बसतो आणि त्याची बायको पायी चालते. परत रस्त्यात काही लोक बोलतात, बघा हा माणूस किती दुष्ट आहे, स्वतः तर आरामात गाढवावर बसला आहे आणि बायकोला पायी चालवत आहे. तिसऱ्या दिवशी तो माणूस पायी चालतो आणि त्याच्या बायकोला गाढवावर बसवतो. तर पुन्हा लोक बोलतात की बघा किती हा माणूस निष्काळजी आहे, याला त्याच्या बायकोची जरासुद्धा काळजी नाही आहे, बिचारी एकटी गाढवाला चालवत आहे. चौथ्या दिवशी दोघेही गाढवाच्या बाजूला पायी चालतात. परत लोक बोलतात की बघा किती मूर्ख जोडपं आहे, जर गाढव जवळ आहे तर मग पायी का चालायचं? पाचव्या दिवशी, हे गोष्टीत तर नव्हते, हे मी स्वतः ॲड केले आहे. पाचव्या दिवशी ते जोडपं घराबाहेर निघतच नाही, कारण की ते विचार करतात की लोक काय बोलतील. तर पॉईंट हा आहे की तुम्ही पाहिजे ते करा, लोक तुमच्याबद्दल मत बनवतीलच. जर लोक काय बोलतील याबद्दल तुम्ही विचार करणार तर घरामध्येच राहून जाणार. मी MBA केलं आहे, नोकरी नाही मिळत आहे, छोटासा जॉब केला तर नातेवाईक काय बोलतील? मी LLB केलं आहे, अकाउंटची जॉब केली तर लोक काय बोलतील? मला यूट्यूबवर व्हिडिओ बनवायचे आहे, पण लोक काय बोलतील यार?
आता ऐका, जर तुमच्याजवळ जॉब नाही आहे, पैसे नाही आहेत, तुम्ही खूप वैतागलेले आहात, तर ज्या लोकांची तुम्ही काळजी करत आहात की ते काय बोलतील, त्यातील कोणी पण तुमची मदत करायला नाही येणार. गोष्टीत तुम्ही ऐकले की लोक फक्त बोलतच होते. कोणी पण त्या जोडप्याला मदत करायला नाही आले किंवा विचारायला नाही आले की तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे किंवा तुम्ही कुठे जात आहात. आपल्यापैकी बहुतेक लोक आपले कप भरून बसलेले आहेत आणि तेच आपण दुसऱ्यांवरती उलटे करत असतो. भलेही आपण बोललो नाही, पण आपण विचार तर नक्कीच करू की ते मूर्ख आहेत किंवा हुशार आहेत असं. आपण काही ना काही विचार नक्कीच करू. ही माणसाची सवयच आहे. म्हणून आपल्या गाढवावर शांत बसा, लोकांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करा आणि त्यांच्यासोबत नम्र राहा. त्यांच्यासोबत भांडण नका करू. त्यांना नाही माहीत की ते काय करत आहेत, कारण की त्यांना हे नाही माहिती की त्यांनी त्यांचा कप भरून ठेवला आहे आणि तोच ते तुमच्यावर उलटा करत आहेत. चौथी गोष्ट आहे the move. दोन माणसे एका समजूतदार माणसाकडे सल्ला घ्यायला जातात. त्यातील पहिला बोलतो, माझा विचार चाललाय की मी या शहरात शिफ्ट व्हावं. हे शहर कसं आहे? तो समजूतदार माणूस त्याला विचारतो, तुझे जुने शहर कसे आहे? तो माणूस बोलतो, खूपच खराब शहर आहे. प्रत्येकजण तिथे मतलबी आहे. मला ते शहर अजिबात आवडत नाही. तो समजूतदार माणूस बोलतो, हे शहर पण अगदी तसेच आहे, इथे अजिबात येऊ नको. तो माणूस गेल्यानंतर दुसरा माणूस तिथे येतो आणि त्या समजूतदार माणसाला विचारतो, मी विचार करतोय की या शहरात शिफ्ट व्हावं, हे शहर कसे आहे? तो समजूतदार माणूस विचारतो, तुझे जुने शहर कसे आहे? तो माणूस त्याला बोलतो, खूपच सुंदर आणि चांगले शहर आहे, तिथे प्रत्येक जण मनमिळाऊ आहे, मी फक्त एक बदल म्हणून शिफ्ट होत आहे. तर तो समजूतदार माणूस त्याला बोलतो, हे शहर पण अगदी तसेच आहे, तुला इथे खूप चांगले वाटेल. तर जे आपण शोधतो तेच आपल्याला मिळते. ज्या दृष्टीने तुम्ही जगाला बघता, जग तसेच असते. गोष्ट परत तिथेच येते की जिथे पण तुम्ही जाता, ज्याला कोणाला पण तुम्ही भेटता, त्याला त्याच प्रकारे तुम्ही बघता ज्या विचारांनी तुमचा मेंदू भरलेला आहे. तर या आहेत त्या चार गोष्टी. जर या गोष्टीतून मिळणाऱ्या धड्यांना आपण समराईज केले तर पहिली गोष्ट आपल्याला शिकवते की तुम्ही लगेच कोणाला जज नाही केले पाहिजे, म्हणजे लगेच उत्साही नाही बनले पाहिजे. आज कदाचित तुमच्यासोबत वाईट घडले असेल, पण होऊ शकते की या वाईटमधून उद्या काही चांगलं निघेल. दुसरी गोष्ट आपल्याला शिकवते की जर तुमचे विचार, तुमची मतं तुमच्या उपयोगी नाही येत आहेत, तर तुम्ही त्यांना सोडण्यासाठी तयार असले पाहिजेत. त्यांना आपल्या शिकण्याच्या सवयींमध्ये अडचण नाही बनू द्यायचे. तिसरी गोष्ट आपल्याला हे शिकवते की तुम्ही वाटेल ते करा, लोक तुम्हाला बोलतीलच, लोक तुम्हाला नावं ठेवतीलच. आणि हे लोक आहेत तरी कोण? हे आपणच तर आहोत. आणि आपण सर्वजण कधी ना कधी एकमेकांना जज करतोच. तर आपण हे विसरून की lok kay boltil, आपण आपल्या कामावर लक्ष दिले पाहिजे. कारण की ज्या लोकांची आपण काळजी करतोय की lok kay boltil, ते लोक आपली मदत करायला नाही येणार.
चौथी गोष्ट आपल्याला हे शिकवते की जे आपल्याला हवं आहे, जशी आपली दृष्टी असते तसेच आपल्याला मिळते. तुमचे विचारच तुमचे वागणे ठरवते आणि तुम्हाला त्याचप्रमाणे रिझल्ट मिळतात. जर तुम्ही अजूनपर्यंत व्हिडिओ बघत आहात तर लाईक नक्की करून टाका. Thanks for watching. नमस्कार.